सहा सप्टेंबर दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा सर्व गीतार्थ योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक दोनशे अकरा पासून पुढे. न द्वेष्टम कुशलम कर्म कुशलम ज्ञानुषजते त्यागी सत्व समाविष्टो मेधावी छिन्न संशय. म्हणून प्राचीनाची बळे अलंकृते कुशला कुशले तिये व्योमा अंगी आभाळे जिराली जैसी तैसी तयाची ये दिठी कर्मे चोखाळली किरीटी म्हणून सुखी दुःखी उठी पडेना तो. तेने शुभ कर्म जाणावे मग ते हर्ष करावे का अशुभा लागी होवावे द्वेषियाना. तरी या विषयेचा काही तया एकूही संदेह नाही जैसा स्वप्नाच्या ठाई जागिन्नला. म्हणून कर्म आणि कर्ता या द्वैत भावाची वार्ता नेने तो पंडुसुता सात्विक त्यागू. ऐसे नि कर्मे पार्था तेजली तेजती सर्वता अधिके बाधिती अन्यथा सांडिले तरी. नहि देहभृता शक्यं त्यक्तु कर्मानशेषता यस्तु कर्मफलत्यागी स त्यागीची भीदीयते. आणि ह्या सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची खंती करीती कर्माची ते गावंडेगा. मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करील घटू केवता तातुपटू सांडिल तो. तेवीची वन्नित्व अंगी आणि उभे उबगणे आगी की तो दीपू प्रभे लागी द्वेषु करील काई. हिंगू त्रासिला पाणी तरी कैचे सुगंधत्व आणि द्रवपण सांडून पाणी के राहे ते. तैसा शरीराचे नि आभासे नांदू तू जव असे तव कर्म त्यागाचे पिसे काहीसे तरी. आपण लाविजे टिळा म्हणून पुसो ये वेळो वेळा मा घाली फेडी निडळा का करू ये गा. तैसे वीत स्वये आदरले म्हणून तेजू ये तेजले परिकर्मची देह आतले ते का सांडिल गा. जे श्वासोच्छ्वासावरी होत निजेली याही वरी काही न करण्याची परी होती जयाची. या शरीराचे निमिसके कर्मची लागले असिके जीता मेलया निठाके इया रीती. या कर्मा ते सांडिती परी एकीची ते अवधारी जे करिता न जाई जे हरी पळाशेची या. कर्मफळ ईश्वरी अर्पे तत्प्रसादे बोध उद्दीपे ते तरज्जू ज्ञानी लोपे व्याळ शंका. तेने आत्मबोधे तैसे अविद्येसी कर्मनाशे पार्था तेजिजे जे ऐसे ते तेजिले होय. म्हणून इया परी जगी कर्मे करिता मानु त्यागी येर मूर्छे नावरोगी विसावा जैसा. तैसा कर्मीशिनी एकी जो विसावो पाय अनेकी दांडेयाचे घाय बुकी धाडणे जैसे. परी हे असो पुढती तोची त्यागी त्रिजगती जेने फळ त्यागे निष्कृती नेले कर्म.
अनिष्टमिष्टं मिश्रंच त्रिविधं कर्मण फलं भवत्यगत्यागिना प्रेत्यं न तु संन्यासिना क्वचित. एरवी तरी धनंजया त्रिविधा कर्मफळागाया समर्थते की भोगावया. जेन सांडितीची आशा आपनची विभुनी दुहिता की न मम मने पिता तो सुटे की प्रतिग्रहिता जावाई शिरके. विषाचे आगरे वाहती ते विकिता सुखे लाभे जिंती येर निमाले जे घेती वेचोनी मोले. तैसे करता कर्म करू अकर्ता फळाशा न धरू एत न शके आवरो दोही ते कर्म. वाटे पिकल्या रुखाचे फळ अपेक्षित याचे तेवी साधारण कर्माचे फळ ते घ्या. परी करुनी फळ नेगे तो जगाच्या कामी नरिगे जे त्रिविध जग अवघे कर्म फळते. देव मनुष्य स्थावर या नावड जगडंबर आणि ते तव तिन्ही प्रकार कर्मफळाचे. तेची एक गा अनिष्ट एक ते केवळ इष्ट आणि एक इष्टानिष्ट त्रिविध ऐसे. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास सांगतात, म्हणून पूर्वकर्मानुसार जी बरी वाईट कर्मे प्राप्त होतील ती आकाशाच्या ठिकाणी जसे ढग जिरून जावेत तशी अर्जुना त्याच्या समदृष्टीने सर्व कर्मे निर्दोष असतात, म्हणून त्यापासून होणाऱ्या दुःखाच्या ओठाठेवीत तो बसत नाही. अमुक कर्म शुभ अमुक कर्म अशुभ असा त्याच्या बुद्धीच्या ठिकाणी भेदभाव असेल तर शुभ कर्म आनंदाने करावे, अशुभ कर्माचा द्वेष करावा हे घडणार ना. जागे झाले असता स्वप्नातील अमुक पदार्थ शुभ अथवा अमुक अशुभ असा कोणी भेद करत नाही. तसा शुभाशुभ कर्माचा संदेह ज्याच्या चित्ताला मुळीच शिवत नाही. म्हणून हे कर्म आणि हा मी त्याचा कर्ता अशी द्वैत भावनाची त्याला गंधही नसतो. अर्जुना सात्विक त्याग हा आहे. या अशा प्रकारचा कर्मत्याग करता आला तर तोच खरा त्याग. एरवी नुसती कर्मे सोडणे अथवा त्यागणे उलट अधिकच बंधनाला कारणीभूत होतात. आणि हे पहा अर्जुना, देह प्राप्त झाला आहे आणि कर्माचा मात्र कंटाळा हा शुद्ध मूर्खपणाच आहे. घटाला मातीचा कंटाळा येऊन कसे चालणार व वस्त्र तरी तंतूचा त्याग कसा करणार? तसेच अग्नी कधी उष्णतेला कंटाळेल काय, किंवा दिवा प्रकाशाचा द्वेष करतो असे कधी होईल काय? हिंग उग्र वासाला कंटाळा तरी तो काय सुगंधी होईल, किंवा द्रवत टाकून पाणी कधी राहिले आहे काय? त्याप्रमाणे जोवर शरीर आहे तोवर कर्मत्यागाचा आग्रह काय कामाचा? कपाळीचा गंध आपण लावलेला असतो म्हणून वाटेल तितके वेळेस पुसता येतो, पण तीच गोष्ट अदलाबदल कपाळाची करणे शक्य आहे काय? तसे आपण स्वतः विहित कर्म आदरपूर्वक स्वीकारले असल्यामुळे ते टाकू म्हटल्यास टाकता येईल, परंतु शरीर हेच एक प्रकारचे कर्म किंवा कर्मफल असल्यामुळे कर्मत्याग कसा करता येईल? पहा की आपण निजल्यावरही श्वासोच्छ्वास रूप कर्म होतच असते. निद्रा ही मनुष्य काहीच करत नाही अशी अवस्था आहे.
ती येथे कर्म होतेच. या शरीराच्या निमित्ताने सर्व कर्मच पाठीस लागले आहे, म्हणून जिवंत स्थितीत किंवा मरेपर्यंत ते थांबणे शक्यच नाही. या कर्माचा त्याग संभवतो, पण तो एकाच प्रकारे हे लक्षात असू दे. तो प्रकार म्हणजे कर्माचरण होत असता फलाविषयी आसक्ती नसावी. कर्माचे फल ईश्वरार्पण केले म्हणजे त्याच्या प्रसादाने आत्मबोध उदयास येतो व दोरीच्या वास्तविक ज्ञानाने जशी सर्प आहे ही शंका दूर होते. म्हणून या प्रकाराने कर्म करणाऱ्याला आम्ही कर्मत्यागी समजतो. एरवी त्याग म्हणजे मूर्छा आलेल्या रोग्याला विसावा मिळत आहे असे मानण्यासारखे होय. त्याप्रमाणे ज्याला एका कर्माचा कंटाळा येतो तो विसाव्यासाठी परंतु दुसरे कर्म करतो, म्हणजे दांडक्याचा मार बुक्क्याच्या मारावर घालवण्यासारखे आहे. परंतु हे असो, त्रिभुवना तोच खरा त्यागी की ज्याने कर्मफल त्यागपूर्वक नैष्कर्म सिद्धीस नेले. अर्जुना, वास्तविक ज्यांना कर्मफलाची आशा सुटत नाही त्यांनीच या तीन प्रकारच्या कर्मफलाचा भोग घडतो. आपण कन्येला जन्म देऊ नये, कन्यादानात न मम असे बाप म्हणतो व मोकळा होतो व मी पतिग्रहिता मी पत्करली घेतली असा म्हणणारा जावई अडतो. विषारी वनस्पतीचा बाग करणारे त्याच्या विक्रीने सुखाने उदरनिर्वाह करतात, पण द्रव्य घेऊन ते विष जे घेतात ते मात्र नाश पावतात. त्याप्रमाणे कर्तृत्व अहंकाराने कोणी कर्म करो अथवा कर्तृत्वाचा अहंकार व फलाशा सोडून कर्म करो, तथापि या दोहासही नुसते केवळ कर्मच बद्ध करू शकत नाही. वाटेवरील झाडाचे पिकलेले फळ इच्छा करील त्यास मिळू शकते, तसे सामान्य कर्माचे फल ज्याला फलेचे असेल त्यालाच मिळते. पण कर्म करूनही जो फळाची आशा करत नाही तो जगाच्या रहाटीत सापडत नाही, कारण हे त्रिविध जग सर्व कर्माचे फळ आहे. देव, मनुष्य व स्थावर हे त्रिविध जग व हे तिन्ही प्रकार कर्माचेच फळ होय. जे कर्मफल अनिष्ट, इष्ट व इष्टानिष्ट असे तीन प्रकारचे आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.